सर्वांचे हार्दिक स्वागत. सामान्य प्रशासन विभाग, राजशिष्टाचार शाखा, महाराष्ट्र शासन यांचे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसचे शासन परिपत्रकानुसार भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन कसा साजरा करायचा याचे सूचनापत्रक, याची नियमावली देण्यात आलेली आहे. याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपण हे परिपत्रक बघतो आहे. सामान्य प्रशासन विभाग, राजशिष्टाचार शाखा, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र शासन यांचं दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसचं हे शासन परिपत्रक आहे. यामध्ये सुरुवातीला दिलेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन समारंभ साजरा करण्यात येणार आहे आणि याचे निर्देश त्यांनी या पत्रामध्ये दिलेले आहे. यातील पहिला निर्देश आहे मित्रांनो, राज्यात सर्व विभागीय, जिल्हा, उपविभागीय, तालुका मुख्यालयात तसेच ग्रामपंचायत मुख्यालय येथे ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात यावा अशा सूचना दिलेल्या आहेत. मित्रांनो, शालेय दृष्टीने महत्त्वाच्या बाबी आपण या व्हिडिओमध्ये बघतो आहे. राज्याचा मुख्य शासकीय कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते मंत्रालय मुंबई येथे सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी ध्वजारोहण करून साजरा करण्या करण्यात येणार असल्याची सूचना यात दिलेली आहे. आपल्या दृष्टीने महत्त्वाची बाब म्हणजे ध्वजारोहणाचा जिल्ह्याचा विभागाच्या मुख्यालयातील मुख्य शासकीय समारंभ राज्यभर एकाच वेळी म्हणजे सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी आयोजित केला जाणार आहे आणि सदर दिवशी सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटं ते नऊ वाजून पस्तीस मिनिटं या वेळेत इतर कोणत्याही शासकीय किंवा निमशासकीय समारंभ आयोजित करण्यात येऊ नये. जर एखाद्या कार्यालयात अथवा संस्थेला आपला स्वतःचा ध्वजारोहण समारंभ करायचा असल्यास त्यांनी तो सकाळी आठ वाजून पस्तीस वाजताच्या पूर्वी किंवा नऊ वाजून पस्तीस मिनिटांनंतर आयोजित करावे. म्हणजेच आपल्याला आपल्या शाळेतील ध्वजारोहण जे आहे ते सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटाच्या आधी किंवा नऊ वाजून पस्तीस मिनिटानंतर करावयाचे आहे, हे या पत्रानुसार आपल्या लक्षात येईल. यानंतर महत्त्वाची सूचना म्हणजे राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत वाजवण्यात आले की त्यानंतर लगेचच सावधान स्थितीमध्ये येऊन राज्यगीत वाजवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. स्वातंत्र्यदिनी होणारे भाषण हे स्वातंत्र्यदिनाचे महत्त्व विशद करणारे असावे. त्याचप्रमाणे उपस्थितांना देशाची एकता आणि अखंडता अबाधित ठेवण्यासाठी कार्य करण्यासाठी प्रेरित करणारे हे भाषण असावे, अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. समारंभास उपस्थित राहणाऱ्या सर्व व्यक्तींनी राष्ट्रीय पोशाख परिधान करावे अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे दिवसभरातील कार्यक्रमामध्ये वृक्षारोपण, आंतरशालेय, आंतरमहाविद्यालय वादविवाद स्पर्धा, प्रश्नमंजुषा, देशभक्तीपर निबंध, कविता स्पर्धांचे आयोजन करावे. निवडक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीचे देशभक्तीपर गाणे किंवा भाषणे आयोजित करावी. शासकीय इमारतीवर विद्युत रोषणाई करावी. एखाद्या विषयावर वेबिनार आयोजित करावे अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
पुढे राष्ट्रध्वज लावण्यासंबंधीचे जे Shasan paripatra आहे त्या संदर्भात यामध्ये उल्लेख केलेला आहे. वीस मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव, पाच डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव आणि अकरा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे, त्याची दक्षता घ्यावी अशा सूचना देण्यात आलेल्या आहे. त्याचप्रमाणे योग्य तालीम करण्यात यावी आणि राष्ट्रध्वज चांगल्या स्थितीत असल्याची व सूर्यास्तास उतरवला जाईल याची दक्षता घेण्यात यावी याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. स्वातंत्र्यदिन समारंभास स्थानिक लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांच्या पत्नी व आईवडिलांना, शौर्य पुस पुरस्कार विजेत्यांना, स्थानिक पक्षाचे प्रमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती आणि स्थानिक शासकीय अधिकारी सोबतच प्रमुख नागरिक यांना या कार्यक्रमास निमंत्रित करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. आणखी काही महत्त्वाच्या सूचना मित्रांनो, ध्वजारोहणाच्या नेहमीच्या स्थळ आणि वेळेमध्ये बदल करण्यात येऊ नये. कार्यक्रमाचा वापर राजकीय व्यासपीठासारखा होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. त्याचप्रमाणे कुणाच्याही भाषणामध्ये राजकीय आशय असणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. मान्य श्री मिलिंद हरदास, अवर सचिव, महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे मित्रांनो. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास आणि इतर कुणाच्या उपयोगी वाटत असल्यास हा व्हिडिओ शेअर करा आणि अशीच माहिती बघण्याकरता, ऐकण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.